धुळे जिल्ह्यात विविध भागात कांदा काटणी सुरू असून येत्या काळात उन्हाळी कांदा बाजारात येणार आहे. परंतु उन्हाळी कांदा बाजारात येत असताना दरांमध्ये मोठी घसरण सुरू झाली आहे. यामुळे शेतकरी पुरतेच हैराण झालेत. आधीच लागवड आणि संगोपन खर्च वाढला असताना त्यात आता दर घसरत असल्यानं शेतकरी बेजार झालेत. उन्हाळी कांद्याची आवक वाढल्यानं दरात मोठा उतार आलाय. 1,500 रुपये क्विंटलपर्यंत कांद्याचा दर घसरलाय. धुळे जिल्ह्यात कांद्याचं क्षेत्र विस्तारित असून अनेक शेतकरी वर्षभर कांदा पीक घेतात. जिल्ह्यातील कांदा इंदोर, नाशिक, मुंबई, गुजरात बाजार समितीत जातो. यंदाही उन्हाळी कांद्याचं क्षेत्र मोठं असून त्यातच मागील 15 दिवसांपासून उन्हाळी कांदा बाजारात येऊ लागलाय. आवक अधिक असल्यानं दरात उतार आलाय. महिन्यापूर्वी कांद्याला क्विंटलला 4000 रुपयांपर्यंत भाव मिळत होता. मागील 10 दिवसांपूर्वी 2500 रुपये क्विंटलनं कांदा विकला गेला. मात्र सध्या 1600 रुपये प्रति क्विंटल दरानं कांदा विकला जातोय. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसणार आहे.
माझे नाव दिनेश बटू पाटील, राहणार नगाव. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मी उन्हाळी कांद्याची लागवड केलेली आहे. मात्र यावर्षी कांद्याचं अपेक्षित उत्पन्न नाही आहे, उत्पन्न एकदम कमी आहे व कांद्याला बाजार समितीत भावही मिळत नाही आहे. कांद्याला, उन्हाळी कांद्याला, चांगल्या प्रतीच्या कांद्याला कमीत कमी 900 आणि जास्तीत जास्त 1200 रुपये बाजारभाव मिळत आहे. ह्या बाजारभावामध्ये शेतकऱ्याला जगावं की मरावं, शेतकऱ्याचं पोटही भरत नाही आहे आणि भुकाही मरत नाही आहे. कारण की ह्या भावामध्ये मजुरांचाही खर्च निघत नाही, खताच्याही किमती ह्या दुपटीने वाढलेल्या आहेत व मजुरांची मजुरी ही 100 ते 150 रोजापासून तर 300 ते 400 रुपया रोजापर्यंत गेलेली आहे. आणि आम्ही रात्रंदिवस या कांद्याला पूर्ण 4 ते 5 महिने पाणी भरतो व 5 महिने जे पीक आम्ही वागळवतो, कांदा एवढसा असतो, आपल्या बोटापेक्षाही कांद्याची पात लहान असते, पण त्याला एवढा करावा लागतो. त्यासाठी आम्हाला 4 ते 5 महिन्याचा कालावधी लागतो आणि त्याला दर 8 दिवसातनी एक तर दोनदा पाणी द्यावं लागतो. पण आम्ही उत्पन्न का नाही, मार्केट कमिटीत किंवा बाजार समितीत कांदा नेल्यावर आम्हाला अपेक्षित उत्पन्न भेटत नाही आहे. शेतात भाव म्हणजे शेतात उत्पन्न भेटत नाही आहे, मार्केट कमिटीमध्ये भाव भेटत नाही आहे. आज शेतकऱ्याची परिस्थिती अत्यंत बिकट होत चाललेली आहे. कारण की आणि दरवेळेस आम्ही जरी कांदा हे पाण्यावर, सर्वात जास्त पाणी कांद्याला लागतं, विजेचाही जबरदस्त लपंडाव चालू आहे. वारंवार आंदोलनं करून वीज कंपनीला विद्युत पुरवठा वेळेवर करा, आम्ही रात्र आम्हाला लाईट देऊ नका, दिवसालाच लाईट द्या. वारंवार वीज कंपनीला विनंती करूनही आम्हाला दिवसा लाईट भेटत नाही आहे. ऊन असो, पाऊस असो, थंडी असो, आम्हाला रात्री पिकांना पाणी द्यायला यावंच लागतंय. कारण की पिकाला जर पाणी दिलं नाही, उन्हाच्या कडाक्यात ते जळून खाक होणार आहे. म्हणून आम्हाला यावर्षी पाणीही कमी आहे. पाणी कमी असल्या कारणामुळे 4 विहिरींचं पाणी टाकून आम्ही कांदे जगवतोय, पण भाव मिळत नाही. भारतीय जनता पार्टीचं 2014 पासून सरकार आलंय, त्या वेळेपासून कांद्याला, कपाशीला, हरभऱ्याला कुठल्याच गोष्टीला भाव नाही आहे. प्रभू रामचंद्र हे 14 वर्षाच्या वनवासाला गेले होते, परंतु आम्ही शेतकरी भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण 16 वर्षाच्या वनवासात अटकलेलो आहे. कारण की 16 वर्ष 2029 पर्यंत आम्हाला माहिती कुठल्याच गोष्टीला भाव राहणार नाही आहे, कुठल्याच गोष्टीचा हमी भाव नाही आहे. कपाशीचं तसं आहे, कांद्याचं तसं आहे, हरभऱ्याचं तसं आहे, प्रत्येक गोष्टीला कुठल्याच गोष्टीला आम्हाला ह्या वर्षी भाव नाही आहे.
काय तुमची आता मागणी? मागणी?
आमची अपेक्षित मागणी एकच आहे की कांद्याला कमीत कमी 2000 रुपये भाव दिला गेला पाहिजे. 2000 रुपये कांद्याला जर अपेक्षित व्यवस्थित भाव मिळाला तर आम्हाला हे कांदा परवडेल, नाही तर काहीच परवडणार नाही आहे. मागील वर्षाच्या तुलनेत कांद्याला आता पावसाळी कांद्याला घरून शेतकऱ्यांनी भांडवल टाकलेलं आहे, पैसा हा घरून टाकलेला आहे, तरी आम्हाला कांद्याला अपेक्षित ही किंमत देण्यात यावी व कांद्याला 2000 रुपये हमी भाव देण्यात यावा.
शासनानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांना भाव मिळवून देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून आता केली जाते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.